तुम्ही आज अर्ज भरल्या जाते काय भावना भावना अशी आहे की करकमच्या विकासासाठी आणि करकमचे चालत आलेली हुकुमशाही घराणीशाही याचा बिमोड करण्यासाठी शिवसेनेच्या माध्यमातून आज आम्ही उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे आव्हान वाटत आहे करकमची जनता अशी आहे की करकमच्या जनतेला धनदांडगे किंवा हुकुमशाही पासून मुक्त व्हायचंय परावृत्त व्हायचंय त्यासाठी जनता उत्स्फूर्तपणे त्या धनगी उमेदवाराच्या विरोधात असेल काय विजन असणार आहे की करकम मध्ये जो काय भ्रष्टाचार बोकळला आहे विकास नावाचा कुठलीही गोष्ट नाहीये सांगायचं गोष्ट म्हणजे पुरवठा योजना नावालाच आहे परंतु तिथं जलशुद्धीकरण केंद्र नाही त्यामुळे गावात पिण्याच्या पाण्यासाठी रोज गरीब लोकांना बिसले चाळीस साठ रुपये खर्च लागतो प्रत्येक कुटुंबाला ते बंद करण्यासाठी व कर्कम विविध प्रकारच्या विकास काम करण्यासाठी आम्ही हे उमेदवारी करू करकमच्या मायभाग जनतेला माझा हा जोडून एवढीच विनंती आहे की आलेली सुवर्णसंधी आपण दोडू नका आपण ह्या भ्रष्टाचार विमुक्त भ्रष्टाचार युक्त असणाऱ्या या प्रशासन आपण गेली तीस वर्ष झाल्या बघतोय त्याच्यापासून वंचित मुक्त होण्यासाठी तुम्ही शिवसेनेसारखे किंवा शिवसेना पुरस्कृत असणाऱ्या उमेदवाराच्या पाठीमाग खंबीर उभा राहावं अशी कल्पना जनतेला विनंती करतो निभाव दा दा। जी, जरी ताकद असली तरी मध्ये तिसरी शक्ती आहे त्या तिसऱ्या शक्तीने लोकसभेला शरद पवारांना सुद्धा तिथे पिछाडीवर टाकलेलं होतं आणि आता अभिजित पडला तुम्ही बघता तो, जनतेचा तो प्रतिसाद होता त्यांना विधानसभेला कशा प्रकारचाच प्रतिसाद आम्हाला सुद्धा मिळेल असे आम्हाला आशा आहे बेधडक आणि रोखोक बातम्या पाहण्यासाठी करकम सुपरफास्ट न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा व बेलायकॉनवरती क्लिक करून नोटिफिकेशन ऑन करा